सुनील प्रभाकर अनंतवार. आज या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की Raj apartment H D F C या बँकेच्या समोर सिडको रोड नांदेड येथे म्हणजे एक दोन किराणा सेंटर घेतलेले आहेत आणि इथं बाजूला वाईन शॉप असल्यामुळे इथं प्रचंड प्रमाणामध्ये ट्रॅफिक इथं जास्त प्रमाणात राहते आणि दुकानाच्या समोर दोन मोठमोठे खड्डे झाले असल्या कारणाने पावसाचं पाणी त्याच्यामध्येच साचत असून आणि तिथं प्रचंड प्रमाणामध्ये चिखलाचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे. तर माझी महापालिकेला यंत्रणाला अशी विनंती आहे की सदरील झालेला जो खड्डा आहे तात्पुरता त्यांनी मुरुम वगैरे टाकून बुजून देण्यात यावा. त्याच्यामुळे जे वाहने जे पार्किंगच्या ह्याच्यामध्ये पार्किंग जे करायचे वाहने राहतात ते खड्डा असल्यामुळे ते प्रत्येक वाहन रोडवर लावत आहे आणि रोडवर वाहन लावत असल्यामुळे इथं वाईन शॉपला जे असणारी प्रचंड गर्दी, त्या गर्दीची पूर्ण ट्रॅफिक ही रोडवर होत आहे. त्याच्या त्यामुळं सिडकोला जाणाऱ्या वाहनांना याचा खूप मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. तरी संबंधित कर्मचाऱ्यांनी याची तात्काळ दखल घेऊन इथलं जे मुरमाचे गाड्या टाकून इथले जे प्रॉब्लेम आहे ते तात्काळमध्ये चांगल्या प्रकारे करून देण्यात यावं ही नम्र विनंती.
ते आहे ना दुकान आहे, मी स्वतः विकत घेतलेलं आहे, संजय मियाने पण विकत घेतलेलं आहे. ते काय खड्ड्याचं राजकारण? हा काय झालं गाणीचं वातावरण? मला गिरायक येणं झाले काय नाही. हा गिरायकला पावलं चढून येणं ये ये येतात गिरायक. हा ते काय पाणी पूर्ण पावसाचं पाणी.
तुमची तुमची मागणी प्रशासनाकडे काय आहे?
मुरुम टाका, मुरुम टाका, फुटपाट करा. तुम्ही जे दिले ते गाड्या लावा, गाड्या व्यवस्थित लावा लावा गाड्या व्यवस्थित लावा लावा आणि नाही का ते पाणी साचलेलं आहे त्याचा मुरुम टाका लावा. दुसरी काय मागणी आहे आपली? हा.